माधुरी, कुठून आणू एवढे दवाखान्यात न्यायला पैसे? डॉक्टरांनी पाच लाख रुपये सांगितले ऑपरेशनचे.
बघा आपल्या नातेवाईकांकडे ऑपरेशन तर करायलाच पाहिजे.
पप्पा, आजीला तर डॉक्टरकडे न्यायलाच लागेल.
हो ग बेबी, मला पण माहिती आहे ऑपरेशन करावंच लागेल. ठीक आहे, मी बघतो नातेवाईकांकडे कोणाला करतोय ऍडजस्टमेंट.
अरे समीर, मला त्रास होते हो, लवकर ने.
हो ग आई, मी नेतो तुला. थांब, मी काहीतरी करतो पैसे द्या. अमाऊंट मोठे आहे ना, पाच लाख रुपये एवढे आणायचे कुठून लगेच. मान्याला फोन लावतो. हॅलो मान्या दादा, अरे आईची जरा तब्येत बिघडले, ऑपरेशन सांगितलंय. पाच लाख रुपये खर्च सांगितले डॉक्टरनी. माझ्याकडे तेवढे नाहीत, जरा मदत कर. हो काय आताच खर्च झाले? ठीक आहे, चालेल चालेल.
मग तुमच्या मित्राला लावून बघा ना कोणाला.
अगं मित्र जाम आहेत हो, पण मदत करणार कोण नाही. ते फक्त नावापुरते मित्र आहे, असं आहे ना.
अहो मग तुमच्या शेटना विचारून बघा ना.
अगं शेठ ना, हा चल मी शेठला फोन लावतो, पण आपल्या अंगावर अगोदरचे एक लाख रुपये आहे. थांब, ठीक आहे, तरी लावतो फोन. हॅलो, हा शेठ, अहो आईची तब्येत जरा जास्त झाले, तिला ऑपरेशन सांगितलं आहे, तर जरा मदत करा पैशाची. हो का? हा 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 हा, चालेल मग. हा नको मग चालेल. गाडीची कामं निघाली असं तसं सांगितलं, मग त्या नाव होणार त्यांच्या.
पप्पा, तुम्हाला एक सांगू?
काय बोल.
छोटम काकांना फोन लावा, ते सगळ्यांची मदत करतात.
अहो बरोबर बोलली ती, ते सगळ्यांना मदत करतात, देव माणूस आहे तो.
अगं पण ते आता इलेक्शनच्या गडबडीत आहेत, ते कसे येतील आपल्या मदतीला?
आपल्याला आहे ना, फोन तर लावून बघा.
मी काय बोलतो, मग आता सगळ्यांची आशा संपलेली आहे. मी देवीकडे मागणं मागतो, जर कोणी मदत केली तर केली. आई केळंबा देवी, तूच काहीतरी असं कर, माझ्या आईसाठी कोणीतरी देव माणूस पाठव मदतीला. तुझे मी पाया पडतो, माझ्याकडे तर पैसे नाहीत तेवढे पाच लाख रुपये ऑपरेशनसाठी. तुझे मी पाया पडतो, आता हारलो मी.
पप्पा, छोटम छोटम काका आलेले, प्रचाराला आलेले.
कशाला घरी आलेले?
हो.
हो का? मग जा मम्मीला बोलव, काय बोलले मला बघू दे.
हा बोल.
काय ग, कोण आलेले?
छोटम शेठ.
कशाला?
प्रचाराला आले होते ना, तर आई झोपली होती, तर विचारलं आईंना काय झालं आई, तर आई बोलल्या माझी तब्येत नाही बरोबर.
हा.
तर मग बोलले तुम्ही जा डॉक्टरकडे अलिबागला, मी तुम्हाला करतो मदत.
असे बोलले?
हो.
अरे बाबा, देव माणूस भेटला ग छोटम शेठ आम्हाला. आई माऊले, पाठवलास ग तुम्ही देव माणूस आमच्या घरी मदतीला. छोटम शेठनी सांगितलंय मी मदत करीन तुझ्या आईच्या ऑपरेशनसाठी. घाबरू नकोस, आपल्या देव माणूस भेटलाय छोटम शेठ, तो आपला तुला मदत करणार आहे ऑपरेशनसाठी. हा.
म्हणजे पाया पडू नका अजिबात, जरी माझ्यापेक्षा लहान असला तरी पण आहे, मी तुमच्यातलाच आहे. हा, मी वडीलधाऱ्यांना पडेन पाया, पण तुम्ही माझ्या नका पडू. मी तुमच्यातलाच माणूस आहे. म्हणजे सहानुभूती सहानुभूती मिळावी म्हणून नाही, तुम्हाला वाटतं की माझ्या पायाला हात लावावा म्हणून, तर मी तेवढा मोठा माणूस नाही आणि उद्याही झालो तरी तेवढा नसणार आहे, तो तुमच्यातलाच असणार आहे. सहानुभूतीसाठी नाही मागत मी.